S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर त्र्यंबक रोडवर अपघात. अपघातात पासष्ट वर्षीय इसमाचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे, आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास सातपूर त्र्यंबक रोडवरील पपाया नर्सरीजवळ दशरथ मनोहर राजवत, राहणार कोरडेनगर, गंगापूर, वय वर्ष पासष्ट या व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दशरथ राजवत हे अंबड येथे कामानिमित्त आपल्या ज्युपिटर गाडी क्रमांक एम एच पंधरा जी यू चोपन्न त्रेसष्ट या गाडीने घराकडे जात असताना मागून चारचाकी अवजड वाहनाने जोरदार धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.